आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
वाडी नगर परिषद क्षेत्रातील खसरा क्रमांक दोनशे सहा ही महाराष्ट्र सरकार ग्रामीण विकास खात्याच्या मालकीची जमीन संगनमताने लुटली जात असल्याचा धक्कादायक आरोप पुढे आला आहे. या संदर्भात नागपूर ग्रामीण येथील नागरिक जेम्स फ्रान्सिस यांनी थेट लोकायुक्त व उपलोकायुक्त यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत नमूद केल्याप्रकामा तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे या शासकीय जमिनीवर हजारो ट्रक मुरुमची अवैध तस्करी करून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्ट व्यवहार करण्यात आला. याशिवाय अंदाजे दहा हजार चौरस फुटांवर बेकायदेशीर कमरे उभारण्यात आले असून त्यात परप्रांतीयांना खोल्या भाड्याने देऊन काळाबाजार सुरू असल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. नागरिकांचा आरोप आहे की नगर परिषद स्वतः या अतिक्रमणाला पाठबळ देत आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये नगर परिषदेने या अतिक्रमणाच्या समोरच ग्रीन जिम उभारून अतिक्रमणास अधिकृततेचा आभास दिला. माहिती अधिकारातून स्पष्ट झाले की कोणतीही परवानगी, कर आकारणी किंवा मालकी हक्काची नोंद उपलब्ध नाही. म्हणजेच नागरिकांची दिशाभूल करून अतिक्रमणधारकांना साथ देण्यात आली. या संपूर्ण प्रकरणात नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर रुचा धाबर्डे यांच्यावरही थेट आरोप करण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून निलंबन करण्याची मागणी अर्जदाराने केली आहे. सरदार जेम्स फ्रान्सिस यांनी लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्सला ही माहिती दिली. तक्रारदाराने दिलेल्या चेतावणीनुसार वेळेत कारवाई न झाल्यास ते जिल्हाधिकाऱ्यांना कळवून मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारतील, तसेच आवश्यक वाटल्यास न्यायालयात जनहित याचिका दाखल करतील. या घोटाळ्यामुळे वाडी परिसरात प्रचंड संतापाची लाट पसरली असून नागरिक आता न्याय आणि कारवाईसाठी मागणी करत आहेत.